विनंती आहे की कृपया सर्वांनी ट्रॅक सोडून बाजूला राहायचं आहे. या स्पर्धा आयोजन करण्याकरता मिलिंद केरकर मित्रमंडळ यांनी अतिशय प्रामाणिकपणे आणि अत्यंत परिश्रम घेऊन गेले 8 दिवस या स्पर्धा संपन्न करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेतलेली आहे. आणि या स्पर्धा संपन्न करताना या विभागाचे आमदार वैभवजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आमरड विभागाच्या वतीने ही स्पर्धा संपन्न झालेली आहे. सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचं पुनश्च एकदा आमरड शिवसेना विभागाच्या वतीने सहर्ष स्वागत. कृपया सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की स्पर्धेचा निकाल आता काही क्षणामध्ये जाहीर होणार आहे, तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी कृपया व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. आपण खूप वेळ उभे आहात याची आम्हाला जाणीव आहे, परंतु सर्व रसिक रसिक आतापर्यंत आम्हाला जसं सहकार्य केलात तशाच प्रकारचं सहकार्य आपण कृपया करा. आपण सर्वांनी या रंगमंचाच्या समोर यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या महिला भगिनी या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत त्यांचंही आमरड विभागाच्या शिवसेना विभागाच्या वतीने सहर्ष स्वागत आणि हार्दिक अभिनंदन.